गुन्हा शाखेच्या पथकानं उसगाव-केळिणी परिसरातील एका गोडाऊनवर छापा टाकत 500 बॉक्स बेकायदेशीररित्या साठवलेली दारू जप्त केली. या कारवाई दरम्यान चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दारूने भरलेले दोन मोठे कंटेनर जप्त करण्यात आले. या प्रकरणातील जमीन मालक सध्या फरार असून त्याच्या शोधासाठी पोलिसांनी प्रयत्न सुरू केलेत.
नमस्कार येवकार. आमी सद्या आसा उसगांव केळणी म्हणटा थंय आनी आमी फाटल्यान पळोवपाक शकता एक कंटेनर आनी एक टेम्पो जी आसा ही हांगासर टेम्पो सीज केल्ली आसात आनी हो कंटेनरूय बी आसा हो क्रायम ब्रांचान सीज केल्लो आसा. सगळ्यांक मोठी म्हाका दिसता क्रायम ब्रांचाची ही रेड जावन आसा आनी ह्या कंटेनरान इनलिगल जो आसा हो सोऱ्याचो ट्रान्सपोर्ट जातालो. हो आतां केन्नाच्यान हांगासरल्यान ट्रान्सपोर्ट जाता हितूनसून ज्या प्रमाणे आमकां म्हायती मेळटा त्या म्हायती प्रमाणे एवरग्रीन 500 बॉक्सां, रॉयल ब्लू जी आसा ही 148 बॉक्सीस. आतां हो सोरो हांगासरल्यान खंय व्हरतालो आनी हे केन्नाच्यान चालू आसा ही सविस्तर रित्या जेन्ना आमचे कडेन ही म्हायती येतली ती म्हायती आमी तुमच्या मेरेन दीत रावतले. पळयत रावात इन गोवा खातीर उसगांव साकून हांव दिनेश नायक.